साताऱ्यातील रहिमतपूर परिसरातील असणाऱ्या शिवनेरी साखर कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे पिंपरी व जयपूर परिसरातील पिण्याचे पाणी व बागायती शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. जयपूर तालुका कोरेगाव येथील शिवनेरी प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे जयपूर तालुका कोरेगाव येथील शिवनेरी प्रायव्हेट लिमिटेड कारखान्याच्या दूषित पाण्याचा एकही थेंब परिसरात सोडू नये, अन्यथा कारखान्याविरुद्ध नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. कारखाना परिसरातील असणाऱ्या पिंपरी व जयपूर परिसरातील विहीर, नदी, नाले, ओढे हे या कारखान्यामधून बाहेर येणाऱ्या दूषित पाण्यामुळे प्रदूषित झाले आहेत. त्यामुळे नदीतील ओढ्यातील मासे देखील मृत झाले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत ग्रामस्थांनी कारखान्याच्या विरोधात आंदोलन देखील पुकारले आहे. जयपूर तालुका कोरेगाव हद्दीतील शिवनेरी शुगर प्रायव्हेट लिमिटेड हा कारखान्याचा गळीत हंगाम सध्या जोरात सुरू आहे. कारखान्याने साखरेचे उत्पादन कसे वाढवता येईल याकडे पूर्ण लक्ष दिलेले असताना शेजारील गावातील पर्यावरणाकडे कारखान्याने पाठ फिरवल्याचे चित्र आहे. कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्यामुळे अक्षरशः विहिरीचे पाणी दूषित झाले असून मासेही मरण पावत आहेत. त्याचबरोबर याच पिंपरी गावची पिण्याच्या पाण्याची विहीर ही कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे दूषित झालेली आहे. ग्रामस्थांच्या वतीने अनेक वेळा कारखान्याला निवेदन देऊनही कारखाना उडवाउडवीची उत्तरे देत असून दूषित पाण्यामुळे ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासाबद्दल ठोस पावले उचलली नसल्यामुळे याचा फार मोठा त्रास ग्रामस्थांना होत आहे. शेतीला पाजण्यात येणाऱ्या पाण्यामध्येही दुर्गंधी येत असून शेतीमध्ये एक वेगळाच पाण्याचा थर निर्माण झाला आहे.
मी शिवसेना उपशहर प्रमुख बदलापूर सुरेश भोसले आहे, पिंपरी गावचा रहिवासी. मागील दोन दिवसापूर्वी आमची पिंपरी गावातील ग्रामसभा झाली होती. त्या ग्रामसभेत पिंपरी गावातील सर्व ग्रामस्थ हेरारीने आणि त्यांना जो उद्भवणारे प्रश्न, प्रॉब्लेम त्या शिवनेरी शुगर कारखान्यामुळे झालेले की कारखान्याचे प्रॉब्लेम अख्ख्या गावाला आता जाणवू लागलेत. भविष्यात इथून पुढे गंभीर आजाराचे परिणाम या कारखान्याच्या स्वरूपात होऊ शकतात. त्या संदर्भात आम्ही लोकांनी एक आंदोलन उभं केलं की कारखाना प्रशासनाला पाठीमागे दोनदा एक नोटीस दिलेली, नोटीस प्लस दोनदा लोकांनी सुद्धा जाऊन तिथं भेटलेलं की तुमचं हे कारखान्याचं जे वेस्टेज पाणी आहे ते त्यामुळं ते गावातील परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली आहे. आता पाठीमागील दिवसापासून त्यांचा काय प्रॉब्लेम झाला तर संपूर्ण पाणी ओढ्यावाटे त्या पिंपरी गावाच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीपर्यंत येते. पण त्याची गंभीर परिस्थिती अशी की तिथल्या संबंधित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांची जमीन पूर्णपणे नापीक होण्याची भीती आहे. तसेच त्या पाण्यातून येणाऱ्या ओढ्यातून जे जेवढे जीवजंतू आहेत, मासे आहेत, ते आहेत आणि तिथे काही वन्य प्राणी आहेत जसे लांडगे, कोल्हे या प्रकारचे, ते पाणी पिऊन मृत्युमुखी पडायला लागलेले आहेत. या संदर्भात कारखान्याला आम्ही एक इशारा दिलेला आहे की येणाऱ्या 8 दिवसात तुम्ही हे जर बंद नाही केलं तर तुमचा कारखान्यात एक मोठं आंदोलन जे आंदोलन उभं करू आणि कारखाना बंद पाडण्यास भाग पाडू. पण कारखानाही प्रशासनानं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, येणाऱ्या 8 दिवसात हे आम्ही सर्व काही व्यवस्थित मार्गी लावून येणारं जे पाणी आहे ते बंद करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
दूषित पाण्यामुळे गावात कोणता आजार वाढला आहे का?
बरेचसे आजार झाले आहेत लोकांना, खोकला, लोकांचे घशाचे प्रॉब्लेम, सर्दी हे भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत. विशेष करून ज्या जनावरांना पाणी पाजतो, आज ते जनावर ते पाणी पित नाही आहे की ज्या तिथं त्या जनावराचे एवढे माणूस कुठेही पाणी घेऊन आणून पिऊ शकतो, पण जनावरांनी करायचं काय? पण ह्या ज्या गंभीर परिस्थितीतून दिवसेंदिवस वाढत गेल्या तर हे गाव एक प्रकारचा ओसाड जागा बनेल की इथं कोणतेही पीक न कोणत्याही गोष्टी न होता. कारखाना प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे की येणाऱ्या 8 ते 10 दिवसात तुम्ही त्याचा बंदोबस्त करा, नाहीतर तुमच्या विरोधात एक मोठं जनआंदोलन उभं करू.
मी शिवाजी दिनकर निकम, शिवसेना तालुका प्रमुख, कराड उत्तर. आज या ठिकाणी पिंपरेगावच्या ग्रामस्थांना होणारा त्रास, शिवनेरी शुगर फॅक्टरीपासून जे पाणी सांडपाणी त्यांचं निघतंय ते ओढ्याने आमच्या गावच्या जे वॉटर सप्लायचे विहिरी आहेत त्या ठिकाणी येऊन ग्रामस्थांना खूप त्रास होतोय. त्याचबरोबर आम्ही 2 वेळा आंदोलन करून पण शिवनेरी कारखान्याचे जे कर्मचारी आहेत, ते प्रशासन आहे, ते काही आमची दखल घेत नाहीत. पाण्याचा त्रास होतोय, त्याच्याबरोबर त्याची निघालेले बॉयलरमधनं राख, त्यांचं निघणारं बगॅज, कारखान्याच्या शेजारी जे एक हायवे आहे, येण्या जाणाऱ्यांना त्याचा त्रास होतोय. बऱ्याच ठिकाणी तिथे टू व्हीलरचे ॲक्सिडेंट झालेत, व तरीसुद्धा ही फॅक्टरीचे कर्मचारी त्याची काही दखल घेत नाही. आणि इथून पुढं ग्रामस्थांना आणि रस्त्यावर येण्या जाणाऱ्या जे गाड्या आहेत त्यांना त्रास होऊ नये म्हणून कारखाने आणि कारखान्याच्या मालकाने याची दखल घ्यावी ही मी पिंपरी ग्रामस्थच्या वतीने मी विनंती करतो.
ज्या समस्या पिंपरी ग्रामस्थांनी आपल्या लोकशाही न्यूज चॅनलच्या समोर मांडलेत आणि त्याच्या माध्यमातून या पिंपरी ग्रामस्थांना, त्याचबरोबर जयपूर ग्रामस्थ असतील, परिसरातील आसपासची गावं असतील, 5-6 गावं, त्या गावातील भविष्यामध्ये होणारा त्रास होऊ नये अशा दृष्टीनं कारवाई प्रशासनाच्या वतीनं व्हावी अशी विनंती आम्ही लोकशाही मराठी न्यूज चॅनलला करत आहोत. आणि त्यांनी या माध्यमातून आवाज उठवावा आणि आम्हाला सर्वसामान्य ग्रामस्थ आणि परिसरातील लोकांना चॅनलच्या माध्यमातून न्याय मिळावा अशी आग्रही मागणी आम्ही सर्वांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं या ठिकाणी आपल्या चॅनलला करत आहोत.
या संपूर्ण प्रकारानंतर शिवनेरी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता शिवनेरी शुगर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पाहुयात त्यांच्या या प्रतिक्रिया.
मी दीपक पाटील, कारखान्यात मटेरियल मॅनेजर म्हणून कामावर आहे. तर जी काही कारखान्यात आपल्या दूषित पाण्यावरून जी काही चर्चा झाली, तर त्याच्याबद्दल आपण पर्यावरणाच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून नेहमीच काळजी घेतली आहे. दूषित पाण्याच्या प्रश्नाबाबत आम्ही ग्रामस्थांच्या तक्रारी घेतल्या आहेत. दूषित पाण्याचा निचरा नियंत्रित करण्यासाठी आणि पाण्याचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी आमच्याकडे यंत्रणा कार्यरत आहे. मात्र काही त्रुटी असल्यास व त्या लवकर दुरुस्त केल्या जातील. ग्रामस्थांनी मांडलेल्या समस्या आम्हाला पूर्णतः समजल्या आहेत. त्यांच्या चिंतेचा आम्ही आदर करतो आणि आम्ही त्यासाठी त्वरित उपाययोजना करण्यास कटिबद्ध आहोत. आम्ही ग्रामस्थांसोबत संवाद साधून त्यांच्या मागण्या आणि तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आमच्या कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी आम्ही आधुनिक तंत्रज्ञान वापरत आहोत. आम्ही आणखीन सुधारणा करण्यासाठी अतिरिक्त उपाययोजना करू आणि पर्यावरण नियमांचे पालन आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्य आहे. भविष्यात अशी समस्या पुन्हा उद्भवू नये यासाठी आम्ही ठोस उपाययोजना आखत आहोत. त्यासाठी आमच्या कारखान्याचं प्रशासन प्रयत्न करत आहे.
भविष्यात अशी समस्या पुन्हा होऊ नये यासाठी कारखान्याकडून कोणत्या सुधारणा केल्या जातील?
ग्रामस्थांना योग्य तो दिलासा मिळावा यासाठी आम्ही 8 दिवसाच्या आत समस्या सोडवण्यासाठी योजना अंमलात आणू. भविष्यात पर्यावरण संरक्षणासाठी व दूषित पाण्याची कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आम्ही आणखीन कडक पावले उचलत आहोत. यासाठी प्रशासनसुद्धा योग्य ते निर्णय घेऊन योग्य ते मार्ग काढत आहे.
ग्रामस्थांना दिलेल्या 8 दिवसांच्या अल्टिमेटबाबत तुम्ही काय भूमिका घेतली?
ग्रामस्थांना आपण त्यांना ऑलरेडी स्वच्छ पाणी, आरोग्यासाठी त्यांना स्वच्छ पाण्याची आपण इच्छा व्यक्त केली होती, एखादा RO plant, चांगला RO प्रतीचा RO plant बसवून देण्याचा, आणि ते आम्ही 8 दिवसात त्यांना त्याची म्हणजे ऑर्डर देऊन पूर्णता करण्याचं काम आम्ही करीत आहोत. त्यासाठी आपलं पाऊल आपण उचललेलं आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने आम्ही पर्यावरण प्रश्न सोडवू इच्छितो आणि त्यांच्यासोबत नियमितपणे संवाद साधणार आहोत. आमच्या कारखान्यामुळे झालेल्या त्रासाबद्दल आम्ही म्हणजे काही आपल्याकडून थोडं हे झाल्याबद्दल आम्ही त्यांना आमच्या कारखान्याकडून म्हणजे त्यांचा आम्ही आभार मानतो, आदर व्यक्त करतो आणि यासाठी पुढं तोडगा काढू असं मी आश्वासन देतो.
ओके.